श्रीरामपुरातील 17 वर्षीय मुलीवर सोनई येथील लॉजवर अत्याचार. अल्पवयीन मुलीवर अत्याचाराच्या घटनेने श्रीरामपुरात खळबळ उडाली आहे, ज्यात शहरातील एका 17 वर्षीय अल्पवयीन मुलीशी सोशल मीडियावर झालेल्या ओळखीचा गैरफायदा घेत अल्पवयीन मुलगी आजीच्या घरी सोनईला जात असलेल्या तिला गाडीत सोडण्याच्या बहाण्याने 27 वर्षीय स्वप्नील जैन नावाच्या तरुणाने अल्पवयीन मुलीला लग्नाचे आमिष दाखवत श्रीरामपूर येथील अल्पवयीन मुलीवर सोनई येथील हॉटेल साई व्यंकटेश लॉज येथे नेऊन बळजबरी तिच्यावर अत्याचार केल्याने यासंदर्भात पीडितेने दिलेल्या तक्रारीवरून श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात आरोपी स्वप्नील जैन याच्या विरोधात BNS कलम 4, 8, 12, 376चे सुधारित कलम BNS कलम 66 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसात गुन्हा दाखल होताच अत्याचाराच्या घटनेनंतर आरोपी स्वप्नील जैन हा फसार झाला असून या गुन्ह्याचा पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस करीत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली आहे. नितीन देशमुख, पोलीस निरीक्षक, श्रीरामपूर शहर. अल्पवयीन मुलीवरील अत्याचारात आरोपीने गुन्ह्यात कोणाची गाडी वापरली, त्याच्या या कृत्यात आणखीन कोणाकोणाचा सहभाग आहे, यासह आरोपीने आणखीन किती मुलींना प्रेमाच्या जाळ्यात फासून याचा तपास सध्या पोलीस करीत असून अल्पवयीन मुलीवर अत्याचाराच्या घटनेने श्रीरामपुरात खळबळ उडाली आहे. RKS न्यूजसाठी ब्युरो रिपोर्टर शफीक शेख, श्रीरामपूर.
श्रीरामपूर शहरातील अल्पवयीन पीडित मुलीची सोशल मीडियामार्फत एका शहरातील स्वप्नील जैन नामक तरुणाशी ओळख झाली होती. त्या ओळखीतून ते एकमेकाशी वेळोवेळी सोशल मीडियाद्वारे संपर्क साधत होते. दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी पीडित मुलीला सोनई येथे तिच्या आजीच्या घरी जायचे असल्याने आरोपी स्वप्नील जैन याने तिला सोनई येथे सोडण्याच्या बहाण्याने त्याच्या गाडीमध्ये घेतले आणि तिला सोनई येथे घेऊन गेला व तेथील एका हॉटेलवर तिच्यासोबत बळजबरीने तिचा अत्याचार केलेले आहेत. त्याबाबत पीडित मुलीने दिलेल्या फिर्यादीवरून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास चालू आहे.
संबंधित प्रकरणामध्ये आरोपी अटकेत आहे का कसं?
आरोपीचा शोध घेतो.